या वेळेला कोपरगाव मध्ये ना काळे ना कोल्हे शिवसेनेचा वाघ मी बरोबर सांगतोय ना कारण कोपरगावचं काय मला कळत नाही कधी काळे कधी कोल्हे कधीतरी वाघ पण येऊ दे आता वाघ वाघे मला आल्यावर इकडे काही कोपरगावकरांनी सांगितलं इतके वर्ष सत्ता आहे पण आठ दिवसांनी पाणी येतंय आहे ते आठ दिवसाड पाणी येतं म्हणे पाण्याचा फक्त सोमवारी पाणी येत आहे म्हणजे कोपरगावकरांमध्ये मला आश्चर्य वाटतय की तुम्ही कसं काय सहन करताय सोमवारी पाणी येत तेही गढूळ काय करताय वर्ष एवढे मोठे मोठे सम्राट राज्य करते हा सम्राट तो सम्राट तो सम्राट आणि प्यायला तुम्ही शुद्ध पाणी देऊ शकत नसाल जनतेला तर तुमची सत्ता काय करायची पण आता माननीय उद्धव साहेब आलेले आपला सगळ्यांचा उत्साह पाहिल्यावरती असं मला खात्रीने मी सांगू शकतो या महाराष्ट्रामध्ये जे परिवर्तन घडवायला उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे सज्ज झालेलो आहोत त्याच्यामध्ये कोपरगाव सुद्धा आघाडीवर असेल कोपरगाव अत्यंत त्यांना गढूळ पाणी मिळत असलं तरी त्यांची बुद्धी फार साबूत आहे हा समोरचा बोर्ड वाचा ज्यांना डोकं नाही अशा बिंडोक माणसाचा करायचं काय ज्यांना डोकं नाही अशा बिंडोक माणसाने भारतीय जनता पक्षात जायचं आणि ज्यांना डोकं आहे ज्यांना बुद्धी आहे ज्यांना हृदय आहे ते शिवसेने बरोबर आहेत आणि ते राहिलेले आपण उद्धवजींचं भाषण इथे ऐकायला आलेलो आहोत महाराष्ट्रामध्ये चित्र दिवसेंदिवस अत्यंत खराब होत चालले चोर लफंगे दरोडेखोर यांच राज्य या महाराष्ट्रावर चालू आहे हे राज्य आपल्याला उलथवून टाकायचं आहे माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी कोपरगाव शहरासाठी पाणी साठवण तलावासाठी मुख्यमंत्री असताना एकशे एकवीस कोटी रुपये निधी दिला आणि ते काम अंतिम टप्प्यात आणि आता हे काम पूर्ण करून कोपरगावला पूर्ण पाणी देण्यासाठी आपल्याला परत उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करायचं निळवंडी धरणासाठी धरण्यासाठी पंधराशे कोटी रुपये साहेबांनी दिले एमआयडीसी मंजुरी दिली पण या सगळ्या लफंग्यांनी अडीच वर्ष उत्तम प्रकारे चाललेले राज्य चोरांच्या हातात दिलं आणि सगळी कामं थांबली आपल्याला परत हा बदल घडवायचा आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये हा बदल घडताना दिसतो आहे आज कोपरगावचं चित्र पाहिल्यावरती आम्हाला खात्री पटली हा संपूर्ण नगर जिल्हा हा ठामपणे शिवसेनेच्याच मागे राहील आणि ते भगवा झेंडा फडकेल एवढंच मी आपल्याला सांगतो आणि माननीय उद्धव साहेबांना सांगतो माननीय उद्धवजी कोपरगावची जनता आपलं ऐकायला आपल्या स्वागताला आणि आपल्याला विजय करण्या विजय करण्यासाठी सज्ज झालेली आहे जय हिंद जय महाराज